सरपंच संतोष देशमुख हत्येसह खंडणी व ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात 27 फेब्रुवारीला एकत्रित दोषारोपपत्र दाखल झालं. त्यानंतर बुधवारी 12 मार्चला केज येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात न्यायमूर्ती सुधीर भाजीपाले यांच्यासमोर पहिली सुनावणी पार पडली. देशमुख कुटुंबियांसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सुनावणीकडे लागलं होतं. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली असली तरी प्रकृतीच्या कारणास्तव पहिल्या सुनावणीला ते न्यायालयात हजर राहिले नाहीत. तर दुसरीकडे आजपर्यंत आरोपी वाल्मिक कराडचा वकील म्हणून ॲडव्होकेट अशोक कवडे काम पाहत होते, परंतु आता त्यांच्याऐवजी कोल्हापूरचे वकील ॲडव्होकेट विकास खाडे न्यायालयात युक्तिवाद करण्यासाठी हजर होते. पुढील सर्व काम तेच पाहणार असल्याची माहिती समोर येते. कायदा व सुव्यवस्थेच्या कारणास्तव आरोपींना आज प्रत्यक्ष न्यायालयात हजर न करता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं होतं. पहिल्या सुनावणीत नेमकं काय घडलं, दोन्ही बाजूंच्या युक्तिवाद नेमका काय, वकील काय म्हणाले, सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra Bhumi. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार हा वाल्मिक कराडच असल्याचं दोषारोपपत्रात स्पष्ट करण्यात आलं. त्या अनुषंगाने इतर प्रमुख आरोपींचा जबाब बंद लिफाफ्याद्वारे न्यायालयात सादर केला जाणार होता, कारण ते जबाब दोषारोपपत्रात जोडण्यात आले नाहीत. परंतु पहिल्या सुनावणीत त्या संदर्भात काही माहिती समोर आली नाही. सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे सुनावणीला हजर होते, तर आरोपी वाल्मिक कराडचे वकील म्हणून ॲडव्होकेट विकास खाडे यांनी युक्तिवाद केला. इतर आरोपींचे वकील ॲडव्होकेट अनंत तिडके, ॲडव्होकेट राहुल मुंडे देखील न्यायालयात हजर होते. सोबतच या प्रकरणातील मुख्य फिर्यादी असलेले, ज्यांनी या प्रकरणातील पहिली तक्रार दिली होती, ते शिवराज देशमुख यावेळी उपस्थित होते. संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्यावेळी शिवराज देशमुख यांच्या सोबतच होते. त्यांच्यासोबत धनंजय देशमुख देखील हजर होते. सुनावणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्यांदा व्हीसीद्वारे हजर करण्यात आलेल्या आरोपींची ओळख परेड घेण्यात आली. त्यासाठी कोर्टाने आरोपींना हात वर करायला सांगितले. वाल्मिक कराड सोडून इतर सर्व आरोपींनी हात वर केले, परंतु वाल्मिक कराडने कोर्टाला हात जोडले. त्याच्या या कृतीचा अर्थ काय हे मात्र समजू शकलेले नाही. सोबतच कोर्टाने देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना वकील मिळाले आहेत का, दोषारोपपत्राची कॉपी मिळाली आहे का असे प्रश्न विचारले. त्यावर आरोपींनी हो असे उत्तर दिले. याशिवाय कोर्टाने फिर्यादी शिवराज देशमुख यांनाही प्रश्न केला की दोषारोपपत्रावर तुमचा काही आक्षेप आहे का, त्यावर त्यांनी नाही असं उत्तर दिलं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळी आरोपींच्या वकिलांकडून सरकारी वकिलाकडे डिजिटल पुराव्यांची मागणी केली गेली. दोषारोपपत्र जरी दाखल केलं असलं तरी त्या व्यतिरिक्त काही महत्त्वाची कागदपत्रे, जसं की कलम 18 मकोकानुसार आरोपीचे नोंदवलेले जबाब, हत्या, खंडणी आणि ॲट्रॉसिटीच्या प्रकरणातील सर्व साक्षीदारांचे जबाब दोषारोपपत्रात ज्या फोन कॉलच्या संदर्भात आलेले आहेत त्याची CDR उपलब्ध करून द्यावा. सोबतच पुरावे म्हणून काही व्हिडिओचा आधार घेतलेला आहे त्याचीही मागणी आरोपीच्या वकिलांकडून करण्यात आली.
या संदर्भातील विशिष्ट अर्ज आरोपींच्या वकिलांकडून न्यायालयात सादर करण्यात आलाय. त्यामुळे पुढच्या सुनावणीला मागणी केलेली कागदपत्र आणि डिजिटल पुरावे मिळतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. दोषारोपपत्र नसलेली प्रत्यक्ष माहिती, प्रत्यक्ष कागद आम्हाला देणे आवश्यक असते, ते बंधनकारक असते, त्याशिवाय खटला चालू शकत नाही अशी माहिती आरोपींच्या वकिलांनी दिली. त्यावर सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी सांगितलंय की बंद लिफाफ्यातील आरोपींचा जबाब, रेकॉर्ड केलेली कागदपत्रे आरोपींच्या वकिलांना हवी आहेत. त्यावर आमचं विस्तृत स्वरूपात म्हणणं मांडण्यासाठी आम्ही कोर्टाकडे वेळ मागितलाय आणि त्यावर कोर्टाने 26 मार्च ही तारीख दिली आहे. तसेच अद्याप चार्ज फ्रेम म्हणजे गुन्ह्याची आरोप निश्चिती झालेली नाही. 26 तारखेला आरोपीच्या जबाबाच्या माहितीवर निर्णय होईल, त्यानंतर पुढची स्टेप होईल. 26 मार्चच्या तारखेला ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हजर राहतील असं ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे म्हणाले. साक्षीदार आणि आरोपीचे जबाब मिळण्यासाठी इतका उशीर का असा प्रश्न न्यायालयाने सरकारी पक्षाला विचारला. या दरम्यान सुनावणीसाठी बीडहून आरोपीची केज येथे ने आण करणे कायदा व सुव्यवस्थेच्या तसेच सुरक्षेच्या दृष्टीने कठीण आहे. सोबतच साक्षीदार ही त्याच भागातले असल्याने त्याच्या गुप्ततेचा व सुरक्षेचा मुद्दाही आहे. त्यामुळे या प्रकरणाची सुनावणी केजऐवजी बीडला व्हावी असा अर्ज सीआयडी मार्फत विशेष सहाय्यक सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांच्या वतीने जिल्हा न्यायालयात करण्यात आलाय. आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, त्यासाठी हा संपूर्ण खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा अशी देशमुख कुटुंबियांची मागणी अजून तरी मान्य झालेली नाहीये. सोबतच दोषारोपपत्र दाखल झाले असले तरी तपास अजून पूर्ण झालेला नाही. या प्रकरणात आणखी काही सह आरोपी होणार आहेत. पुरवणी दोषारोपपत्र येणे बाकी असल्याचं धनंजय देशमुख म्हणाले. आता पुढील सुनावणी ही 26 मार्चला होणार असून त्यात वाल्मिक कराडच्या संदर्भात इतर आरोपींचा जबाब समोर येणार आहे. त्यामुळे पुढील सुनावणीत काय घडतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.